सातारा लोकसभा मतदारसंघासाठी अटीतटीची निवडणूक होणार असून या संदर्भातची आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी जे मनुष्यबल आहे त्या सर्वाचा पूर्ण डॉक्टर चालू आहे दंडमायदेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरं दंडमाजेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीची मतमोजणी करणार ते या दंडमायदेशनमध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड दंडमायदेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कोणता टेबल मिळेल ते त्या दंडमाशनच्या लक्ष करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांदा पहिले पोस्टल बॅलेटचे काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनची जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तासचे पणतीस पिस मिनिट लागतात आणि त्याचे नंतर तिथे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्ट व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात चार आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमच्या दहा समस्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण ॲडिशनल मनिशेबल ठेवलेले आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एससाठी तीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर कोन अँड ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीने आहेत वीस टेबल ठेवलेली आहे ऑन अन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिक्युन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की बोडेगाऊ आणि काही असेंब्ली कॉन्स्टिकुएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीसपर्यंत राऊंड जातील जसं की सतारा आणि बाई तिथे आपले पोलिंग स्टेशनचे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड ऑन अन ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्याने हो ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग मिळतात त्याचे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनी त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते खूप करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहितीच्या माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि आणखी मी सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस न्यू पॅट एजेंटेबली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मत नोंदणी करत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक दी एसी आहे आपण पाच करतो तर आपले पंधरा फटी पर्सेंट शिवसेने ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व